नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर बघा इकडे आता आमची चालू आहे फॅमिली कॅम्पिंग. आज आहे संडे, तर म्हटलं संडे साठी फॅमिलीला वेळ द्यावं आणि कुठेतरी बाहेर यावं. तर बघा इकडे आम्ही टेंट लावला आहे, इकडे आम्ही गाडी लावली आहे आणि नदीच्या कडेला मस्तपैकी असं मच्छी फ्राय करून खातोय. इथं चालू आहे मच्छी फ्राय. तर इथं कृष्ण, ए कृष्णा दे उल उलटायला दे. कृष्णा बघा आता पहिल्यांदाच मच्छी फ्राय उलटणार आहे. कृष्णा इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, ए इकडं बघ पूजा, इकडं बघ, इकडं बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 इकडे. अरे वा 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 वा, एक नंबर माणूस कृष्णा. कस काय कॅम्पिंग चालू आहे, उलातलं का? हा, तर इकडं आहे पूजा आणि आम्ही बघा इथं प्लॅन केला होता की आज संडेला यायचं आणि मस्तपैकी कॅम्पिंग करायची, मस्तपैकी एन्जॉय करायचा फॅमिली बरोबर. इकडं आम्ही टेंट असा लावला, मी तुम्हाला दाखवतो बघा. हा आहे कृष्णाचा टेंट आणि इथं आतमध्ये पिवळी झोपली बघा. लय रडत होती, आता झोपली. दिवसभर आम्हाला ऊन लागत होतं आणि दिवसभर आमची साथ देते ती ही म्हैस, आणि बघितलं की पळून जाते. का गे गंगे, गंगे अशी पळून जाऊ नको. आता मित्रांनो तुम्ही म्हणताल की हे लोकेशन कुठलं आहे, किती भारी लोकेशन आहे. आता आमच्यासाठी भारीच आहे, तुम्ही म्हणत असाल की भारी नसेल लोकेशन. ही लोकेशन आहे भिगवणच्या पुढं डिक्सळचा पूल, जो की अंग्रेज के जमाने का आहे तो. बघा तिथं तुम्ही बघू शकता कृष्णावरती चढून काय करतो बाळा?
मी तिथनं चाललोय.
कुठून चालला?
तिथनं असं असं चाललोय.
कसा चालला? असं चालला, असं चालला वय, तसं का?
हे बघा आता, आता बघा,
पडशील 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 तिकडं.
आता बघा.
हा तुला चढायला येतं, फक्त मी नसल्यावर चढत जाऊ नको बाळा, कार्यक्रम करून घ्यायची. लाव चढा चढ. नाही येत बाबा तुला. त्याच्यामुळे सकाळी वायपर मोडला होता काय की ह्याला धरून चालला बिल्ला होता काय? हा नाही काय म्हणतो. आखी गाडी धुवून अर तू काच काच सकट आत जाशील बरं का कृष्ण, आता सांगतोय.
टाका ते पलटी
तर मित्रांनो आम्ही सकाळी किती वाजता इथं आलोय आपण? आम्ही इथं साडे अकरा वाजता आलोय ना. साडे अकरा वाजल्यापासून आमचा इथं कार्यक्रम चालू आहे. म्हणजे आम्ही हिंदी पण व्हिडिओ बनवला, रील्स बनवल्या, कॅम्पिंग केली. दुपारी ऊन लय लागत होतं, त्यामुळे आम्ही कम्प्लीट हे बघा जवळजवळ सात ते आठ स्टिंग आणल्या होत्या. आणि आता सागर आणि शंभू पण आल्या. तर आता ते काय आणायला गेल्या, दोन ताटल्या आणायला गेल्या. दोन ताटल्या कमी पडल्यात, कारण आता तिथं मच्छी फ्राय झाल्याच्या नंतर खायला ताटल्या विसरलो आणायला, कारण फर्स्ट टाइम आम्ही कॅम्पिंग करतो ना, त्यामुळे आम्हाला काय माहित नाही कॅम्पिंगला हे अशा पिकनिकला लागतं काय काय. तर आता अनुभव आला. आता तर आम्ही साधा इथं गावाकडे चालतो कॅम्पिंग करायला. तर इथं तर आम्हाला एवढ्या वस्तूंची गरजा भासल्या. काय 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 कसं झाल्यात मस्त मस्त झाल्यात ना सर? सरांना द्या ना खायला, सर या ना खायला मासे. नाही नाही होत्यात होत्यात, एका प्लेट मध्ये काढा सगळ्यांनी, खाऊन घ्या बरं.
बघा बरं शिजलंय का?
अहो सर यावं आपण दोघं जण बघू. या इथे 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 बसा.
हातात राहू दे.
अयो या की बसा की, त्याला काय होते. हा का नदीच्या कडेला भूत किती लागतात? नाही ना तसं काय होतं?
शिजलं मस्त आहे.
शिजल्यात ना? मी थोडं खाऊ काय?
हम्म, चांगलं तयार.
अरे वा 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 वा. हम्म.
काय कमी जास्त झालंय का?
हम्म, मस्त आहे.
काय नाही, मस्त झालं. मस्त झाल्यात मासे, मस्त, एक नंबर, खतरनाक, ब्युटिफुल.
इथूनच अं, म्हणजे ता- ताजे असल्यामुळे अजून टेस्ट तरी भारी.
हा, आणि मित्र नदीच्याच कडाला आहे आम्ही, त्यामुळे ताजे ताजे मासे घेतलेत आम्ही. असं नाही की आम्ही असे तसे मासे घेतले, ताजे ताजे घेतलेत. ऐक गटुडे, तोंडात न काढ, तोंडात न काढ. य य य य य काढलं. तर चला. ए कृष्णा,
ती मासं खातोय सर.
मासा खातो? कसं लागतात बाळा?
काट, अरे ओ काट बिट बघ.
कसं लागलं?
त्याला बोटासहितच खाऊन गेला.
कसं लागलं? कसं लागलं सांग की आपा. ए दायगुडे आपा,
वर चढून सांगतो.
वर चढून सांगतो का? लय भारी रिव्ह्यू देतोय का. एखादा पत्रकार याय पाहिजे तुझा रिव्ह्यू घ्यायला. त्याला म्हणशील थांब कॅमेरा खाली सोड, मी <laughs> तुझी गाडी आणली का वर चढून सांगतो.
त्याला गरम गरम खायला ओ सर, या गरम गरम खायला.
हा हा गरम गरमच छान लागतं. कसं आहे सांग?
चांगलं एक नंबर, एक number.
चांगलं आहे का? Thank you,
Bye bye,
thank you.
असू दे की, आहेत की तवर दुसरं.
welcome.
हा अयो, हे आमचा टेंट.
तवर वापस आहे दुसरं.
आणि गरम गरमच खायला जरा मजा वाटते.
स्वीटी गाडीत ना ही काढ ना.
ए पाण्याच्या बाटल्या आहेत का ग? नाही,
त्या भाक- भाकरीन चपाती पण आहे गाडीत कॅरी बॅग.
भाकरीन चपाती पण आणली हा, पण भाकरीन चपाती नको. पाण्याची बाटली एक आहे गाड्या, एक आखी बाटली आपल्यासाठी तर आहे गाड्या. आपल्याला काय एक बाटली लागणार आहे. ए कृष्णा तुला थांब थांब थांब, तुला पण आहे. हो हा धर इथं तुझी बाटली.
मला नाही
ओके ओके ठीक आहे. अजून बाटल्या येत्यात. चल चल चल, गोष्टी केली ना आता तूच वापरायची बाटली आणि कोणाची बाटली बघा रे.
ती हे कुठे ठेवलंय चपाती आणि भाकरीचं पिशवी?
हा चपाती आणि भाकरी आहेत का?
आहेत आहेत आहेत, पुढं आहे, पुढं पुढं आहेत पलीकडून.
हम्म उघड नीट उघड दरवाजा, उपासशील. हम्म
या
बस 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 बस.
हम्म ए छत्री आण रे, छत्री कुठे? छत्री खाली खायला जरा भारी वाटतंय. ओके ही छत्री. ओके आता सावलीत खायला जरा मस्त मजा येईल. ओकेच. हा हा दर बाळा, तू तेवढ्याच कामाचं आहे.
मी जातो
दर ये इकडं, खा मासा जरा.
ना, मला पण द्या.
अरे वा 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 वा.
इतकं भारी लागतंय ना सर, इतकं भारी ना.
हा देतो बाळा. हा मस्त लागते ना?
हम्म.
वा कृष्णा खा की बाळा.
हं?
मला झाडावर चढून नका.
मला द्या ना तुम्ही.
नाही खरंच एवढं घास खाऊन बघ.
मी चारतो. हा चारू का?
मी चित्र
हम्म. हा हा क्या हुआ?
बा
स्वीटी भाकरी घे
भाज्या क्या
भाज्या
भाजी नाही.
मग?
फिर पोळ्या.
अर ते छत्रीचा दांडा काढ.
काट द्या की टाकून खाली.
आणि घालचे डोळ्या सरांच्या. हे छत्री काय झालं?
काट.
अरे छत्री काय तिघा जणांना गुतावलं तू.
यानं तिघ जणाला गुंतवलं एका छत्रीत.
अहो, कशाला घेतल्या
छत्री, छत्री ठेव बाबा, छत्री ठेव, छत्री ठेव.
लय झालं झालं.
हा
वडू का माग? एक वडा एक.
ए तसं म्हणायचं असतं का बे साले, कुठं शिकला रे? हम्म
काय म्हणला ते?
अबे साले म्हणला.
शेजारच्या पोरांचं आणि ती नाही वय.
आय
नाही व्हायला.
हम्म छोटा खा
शुटे खा.
भाकरी.
खा का भाकरी आणल्यात?
हा मग हा मग नाही काय.
कांदा बिंदा नाही कुठं
कांद्याची बाग इथं होती कुठं तर. होती तिथं येताना हाय आहो तो का त्यांना आणाय सांगा दोघांना.
आले का? जाऊ द्या, येऊ द्या. ए कृष्णा बस खा.
कांद्याची बाग आहे. हो का सर?
ए पूजा धर खा, खाय का?
हो का सर? असं घ्या हातावर. इतकं भारी लागतंय ना.
कसं लागतं?
लय भारी.
मस्त. फक्त ऊन हे जरा
त्याचा मसाला मस्त आहे.
असं हातावर घ्या हातावर.
हे आहे ना, सावलीत पाहिजे होतं कुठं तरी, झाड पाहिजे होता, मस्त लागला असतं.
झाड पडले झाड.
मी पडल भाकरी खाली. तुम्हाला भाकरी?
एकच मासा उचलून ह्याच्या मांडा.
हा तेच ना.
कांदा आणाय सांगा पोरांना.
कांदा नको, कांदा आहे बिंदान काय. हे चला चला, गरमागरम कसं झालं सांगा रे.
चला चला लवकर या पोरांनो.
चाललो का? हो
एकच नंबर झाली. भारी.
का का आणलं?
एक ताट घ्या ताट.
पाणी आणि दोन पराती.
पाणी दोन पराठे. चला तिकडला गाणं बघा कसा झाला. हम्म या तिकडं.
कुणीकडे शिका असं कसलं.
दोन बाटली प्यायच्या, बाकीच्या वापरायला.
कुठल्या प्यायला? मोठे का?
ही एक प्यायला आणि ह्यात एक खायला.
हा ए माझी बाटली घेऊ नको, तुझ्या मागाची गोष्ट आहे.
हे बघा, ह्या दोन प्यायच्या इथं आणि बाकीच्या वापरायला.
हम्म तर चला मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी एन्जॉय करतो आणि घरी जातो. Bye bye.